नमस्कार मित्रांनो, गेल्या 19 वर्षापासून शिवाजी विद्यापीठात सुरू असलेल्या तंत्रज्ञान अधिविभागाच्या नावात आता बदल करण्यात आला आहे. म्हणजेच आपल्या Department of Technology च्या नावात बदल करण्यात आला आहे. आपल्या Department of Technology चे नाव Shivaji University School of Engineering and Technology हे केलेलं आहे. ते तुम्ही आपल्या सर्व माजी विद्यार्थ्यांना सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला हे आपल्या Department of Technology चे नवीन नाव कसे वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करा. विद्यापीठात या तंत्रज्ञान अधिविभागाची म्हणजेच Department of Technology ची स्थापना सन 2006-07मध्ये झाली होती. त्यावेळी अधिविभागाचे नाव कोनशिलेवर International School of Engineering and Technology असे होते. हे नाव त्या काळात ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या लक्षात देखील असेल. कालांतराने या नावामध्ये बदल होऊन Department of Technology असे करण्यात आले. पण या नावावरून Department of Technology मध्ये अभियांत्रिकीचे अभ्यासक्रम सुरू असल्याचा बोध होत नव्हता. ज्यावेळी या विभागात प्रथम वर्ष B.Tech अथवा द्वितीय वर्ष प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने पालक फॅसिलिटेशन सेंटर आणि ॲडमिशन रिपोर्टिंग सेंटरच्या निमित्ताने विद्यापीठात येत होते, त्यावेळी विद्यापीठाचे अभियांत्रिकीचे कॉलेज आहे हे आजतागायत आपल्याला कल्पना अथवा माहिती नसल्याचे पालकांकडून सांगण्यात येत होते. या विभागाची माहिती नसल्याने विद्यार्थी आणि पालकांकडून प्रवेश प्रक्रियेवेळी कॉलेजचा प्राधान्यक्रम देताना तंत्रज्ञान अधिविभाग म्हणजे Department of Technology भरले जात नव्हते. त्याचा इथल्या प्रवेश प्रक्रियेवर परिणाम होत होता. सर्वांना हे विद्यापीठाचेच इंजिनिअरिंग कॉलेज किंवा डिपार्टमेंट आहे असे वारंवार सांगावे लागत होते. सर्व प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना हे सांगायला कुठे मागे पडत नव्हते, म्हणजे कमी पडत नव्हते. मी देखील ह्या विद्यापीठाचे इंजिनिअरिंग कॉलेज हे विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आहे असे कळल्यानंतरच 2009 साली B.Techला ॲडमिशन घेतले होते. व्यवस्थापन परिषद सदस्य सिद्धार्थ शिंदे यांनी तंत्रज्ञान अधिविभागाच्या नावामध्ये बदल करण्याची सूचना केली. त्यांनी School of Engineering and Technology, Shivaji University Institute of Technology, Institute of Engineering and Technology, School of Engineering and Technology, College of Engineering and Technology अशी 5 नावे सुचवली होती. त्यापैकी Shivaji University School of Engineering and Technology या नावाची निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये विविध विद्याशाखातील अभ्यासक्रमांचे शिक्षण देणारे विभाग, संस्था, स्कूल या संकल्पनेत येतात. त्यामध्ये या तंत्रज्ञान अधिविभागाचा देखील समावेश होता. त्यामुळे त्याचे नाव बदलण्यात आले आहे.
याचा सकारात्मक परिणाम विद्यापीठ आणि या स्कूलमधील शैक्षणिक आणि संशोधनात होणार आहे, यात काही शंका नाही. Department of Technology चे Shivaji University School of Engineering and Technology हे नामकरण झाल्यामुळे हे शिवाजी युनिव्हर्सिटीचेच कॉलेज किंवा इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे असे आता कोणालाही सांगावे लागणार नाही. गेल्या 18-19 वर्षामध्ये Department of Technology मधून असंख्य विद्यार्थी आपले शिक्षण पूर्ण करून मोठमोठ्या ठिकाणी काम करत आहेत, स्वतःचं स्टार्टअप करत आहेत, बिझनेस करत आहेत. Shivaji University School of Engineering and Technology हे नाव तुम्हाला कसे वाटले हे देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.